आपल्या स्वतःच्या भविष्यापेक्षा दळभद्री नेत्यांच्या भविष्याची आपल्याला जास्त काळजी असते. नेते मात्र आपल्याकडे पाहत नाहीयेत, नेते त्यांच्या मुलांकडे पाहतात. त्यांना मुलांच्या करिअरची काळजी आहे, त्यांच्या प्रॉपर्टीची त्यांना काळजी आहे आणि त्यासाठी ते आपल्याला वापरून घेतात, त्यांचं राजकीय करिअर सेट करतात, मजबूत पैसा कमवून घेतात. ते 5 पिढ्यांना संपणार नाही एवढा पैसा ते कमावतात. आणि आपण काय करतोय, तर आपण त्यांचे झेंडे उचलतोय, त्यांचा जय जयकार करतोय आणि ते मोठे झाले की ते आपल्याला विसरून जातात. म्हणजे आपल्याला वापरून फेकून देतात. म्हणजे निरोध कसा एकदा वापरला की तो फेकून दिला जातो, तसाच त्या निरोधासारखा आपला वापर होतोय. आणि हे जोपर्यंत आपल्याला कळत नाही ना, तोपर्यंत नेते, नेत्यांची मुलं ही मोठी होत राहतील आणि आपण मात्र आहे तिथेच राहू.